नमस्कार, मी रिया आणि आपलं सोशल चर्चामध्ये सहर्ष स्वागत. Eknath Khadse एकेकाळचं भाजपमधलं मोठं नाव. भाजपला गावागावात तळागाळापर्यंत पोहोचवण्यात खडसेंचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. पण त्यानंतर पुढे राज्यातल्या नेतृत्वासोबत त्यांचे खटके उडाले आणि त्यानंतर खडसेंनी भाजपला सोडून शरद पवारांची साथ धरली. पण फक्त चाळीस महिन्यांमध्येच खडसेंची भाजपमध्ये घरवापसी होणार आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नाथाभाऊंनी हा निर्णय घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपनं खडसेंना बोलवण्याची ही वेळ का साधली? त्याबरोबरच खडसेंच्या घरवापसीत भाजपला आणि नाथाभाऊंना काय फायदा होणार आहे? घरवापसी करून भाजप त्यांचं राजकीय पुनर्वसन करणार का? हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. उत्तर महाराष्ट्रातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे jalgaon. jalgaon आणि रावेर या मतदारसंघावर कायम शिवसेना भाजप युतीचं वर्चस्व राहिलंय आणि अशातच jalgaonमध्ये एक बडं नाव आणि पूर्वाश्रमीचे भाजप नेते Eknath Khadse पुन्हा घर वापसी करणार आहेत. भाजपमधले जुने ज्येष्ठ नेते Eknath Khadse पुन्हा स्वगृही परतणार आहेत. खडसेंसाठी भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांची पक्षाची कबाडं पुन्हा उघडली आहेत. तब्बल चाळीस वर्ष खडसे भाजपात होते, मात्र राज्यातल्या नेतृत्वासोबत खडसेंचे खडके उडाले. पक्षातून साईड लाईन करत असल्याच्या घटना आणि खडसेंवर झालेले आरोप यामुळे कंटाळून खडसेंनी भाजप सोडली आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी राष्ट्रवादीची वाट धरली. त्यानंतर राज्यातल्या भाजप नेतृत्वावर टीका करण्याची एकही संधी खडसेंनी सोडली नाही. खडसेंची घरवापसी आत्ताच का? खडसेंनी चाळीस वर्ष भाजपात काम केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले खडसे चाळीस महिन्यांमध्ये पुन्हा स्वगृही परतणार आहेत. राज्यातल्या काही नेत्यांवर आरोप करत खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. मात्र खडसेंनी कधीही मोदी, शहा किंवा केंद्रातल्या कोणत्याही भाजप नेत्यांवर टीका केली नव्हती. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षातल्या ज्येष्ठ आणि जुन्या जाणत्या नेत्यांना पुन्हा चुचकारण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. पंकजा मुंडेंना बीडमधून लोकसभेचं तिकीट दिलंय. तसेच खडसेंनाही पुन्हा भाजपात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच jalgaon लोकसभेसाठी सुद्धा भाजपला खडसेंची गरज आहेच. दोन हजार एकोणीस साली खडसेंसोबतच बाजूला केलेले विनोद तावडे आता दिल्ली दरबारी सक्रिय झाले. पक्षाकडून राष्ट्रीय महासचिव पदाची जबाबदारी ते चांगल्या पद्धतीनं सांभाळताना दिसत आहेत. jalgaon जिल्ह्यातील jalgaon आणि रावेर या दोन्ही जागा खडसेंच्या मदतीशिवाय जिंकणं भाजपला थोडं कठीणच होतं, कारण खडसेंच्या पाठीशी लेवा मराठा समाज आहे आणि jalgaonत लेवा मराठा समाजाचं मतदान निर्णायक मानलं जातं. त्यामुळे खडसेंच्या पाठीशी आलेल्या या व्होट बँकेचा फायदा भाजपला होऊ शकतो. jalgaon, रावेर, धुळे, नंदुरबार यासह राज्यातील काही मतदारसंघात खडसेंचा काहीसा प्रभाव आहेच. त्यासोबतच सुनेला म्हणजेच रक्षा खडसेंना रावेर लोकसभा मतदारसंघात विजयी करण्यासाठी भाजपनं पुन्हा खडसेंसाठी पक्षाची कबाडं उघडल्याची चर्चा आहे. तेव्हा भाजपमध्ये प्रवेश करून jalgaonच्या राजकारणाची आपली पकड नाथाभाऊंना कायम ठेवता येणार हे येत्या चार जूनला आपल्यासमोर येणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर बघत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील.